5 वर्षामध्ये फक्त लुटायचाच धंदा तुम्ही केला, माणसं कमवायचा नाही. सुरेश धसनी पैसा नाही कमावला, हे माणसं कमावले. कमावलेत का नाही? जरा दोन्ही हात वर करून सांगा. कॅमेरावाले जरा हात फिरव ना, फिरव कॅमेरा फिरव. मी नाही पैसा कमावलेला, मी नाही पैसा कमावलेला. जरा इकडे फिरवा, हात खाली करू नका जरा. एवढे काय?
सुरेश सामने तुम आगे बढ़ो, ऐसी का नेता कैसा हो? सुरेश सामने तुम आगे बढ़ो, आगे बढ़ो.
काका, राजकारणात पैसे कमावून जमत नाही, माणसं कमावं लागते, रिलेशन जपावं लागतं. आणि मी पंकजाताईंना विनंती करतो, पंकजाताई, तुमचे जे मार्गदर्शक आहेत ते जरा बदला. आमच्या कानात काय बिड्या घातल्यात का काय? भाजपचा पंच खाली टाकून देता शिरूरला. इथं येऊन तुम्ही सांगत नाही. अरे, पक्षाच्या विरोधात ज्याने अपक्ष फॉर्म भरला त्याचं समर्थन जर पंकजाताई करीत असतील, याच्यापेक्षा वाईट काय? धोंडे साहेबांनी अपक्ष फॉर्म भरला तरी म्हणतात मुहूर्तावर फॉर्म भरला असेल. मग मी कुठं मुहूर्तावर भरला? मी नाही भरला. कड्यामध्ये येऊन सुद्धा तुम्ही स्पष्टपणे म्हणायला पाहिजे होतं, सुरेश धस कमळ या चिन्हाला मत द्या. तुम्ही नाही म्हणाला, नाही म्हणले का? आणि जरा जोरात आवाज. आणि मी त्यांना हेलिपॅडवर सोडायला गेलतो. सगळ्यात शेवटचा माणूस आम्ही बाजूला निघालो, माझा पोरगा, माझा पुतण्या, मी बाजूला निघाल्याच्या नंतर या तालुक्यातले जे विजय गोल्हार आहे ते, मी कुणाच्या याच्यावरती व्यंगावर बोलणार नाही, ते दिव्यांगाच्या विरोधात बोलण्यासारखं होईल, मी बोलणार नाही. सगळ्यात शेवटी हे गेले भेटायला पंकजाताईंना, 15 मिनिटं बोलले, आम्हाला 3 मिनिटं सुद्धा नाही. विजू भाऊला 15 मिनिटं आणि जे विजू भाऊला स्टेजवरून म्हणल्या, विजू भाऊ कामाला लागा, डोळे पण मिचकवले, असे केले. त्याच्यावर चुकीच्या माणसाबरोबर मला धोका तुम्ही पंकजाताई द्यायला नको होता. मी तुम्हाला धोका केलेला नाही. मी तुमच्याशी प्रामाणिक राहिलोय, मी प्रामाणिक राहिलो, प्रामाणिकपणे काम केलं. कोणत्याही दुसऱ्या माणसाने रुपये काढला नाही लोकसभेला. मी किती पैसे घातले माझे मला माहित. मी कधी असं केलं नाही. मी एवढा तुमच्याशी प्रामाणिक राहून तुम्ही माझ्याशी असं कसं वागला? ही कुठली पद्धत आहे? आणि एवढं नाही केलं तुम्ही. प्रीतमताईंचा फोन, ज्यांना फोन आला ऐका, ए बोलायचं नाही, तुम्हाला अधिकार नाही. प्रीतमताईंचा फोन, शिट्टीला मतदान करा. आणि एखाद्या एखाद्या माणसाने फोन नाही उचलला तर लगेच परळीचे 2, 4, 5 माणसं येतं, लगेच जायचे दरवाजा आणि तुम्हाला प्रीतमताईचा फोन आला, फोन उचलला नाही. आता दुपारी झोपले बिपलेला झोपल्या नव्हत्या, पुन्हा फोन घ्यायचा, ह्यांनी लावला की त्यांनी सांगायचं शिट्टीला मतदान करा. अनंत गर्जे पंकजाताईचे पीए, त्यांनी फोन केले. संकेत सानप यांनी फोन केले, ते पण रोज ताईंबरोबरच असतात, आदरणीय ताईसाहेबाबरोबर असतात. आणि बाबा ड्रायव्हर का कोण आहे ते बी त्यांच्या बरोबरच असतात, त्यांनी बी फोन लावले. लोणीला फोन लावले, लोणी बऱ्याची लोणी तिथपर्यंत फोन. आणि माझ्या शिट्टी चालवा, शिट्टी चालवा. पंकजाताई जीवापासून आणि तळ हाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलेला काही वंजारी समाज माझ्या बरोबर प्रामाणिकपणे आणि जपेल, भविष्यात सुद्धा जपेल. कोरोनाच्या काळात सुंदरलाल गर्जे इथं उभा आहे, एक सुद्धा वंजारी समाजाचा माणूस मी मरून नाही दिला, त्याच्यासाठी झगडलो गेलो. इथं सुंदर आहे, विचारा मला अर्ध्या रात्रीचा ट्रान्सपोर्टच्या बिझनेस मध्ये मेजर आमचे वंजारी समाजाचे पोर आहेत का नाही? गरजे आहे. अहो मलाच फोन करते, मीच जातो. कुठले काय काय तर आमचे आता काय जरा रगेलच आहेत ना आमचे लोक. ऊसा तोडायच्या ऐवजी म्हणतात बरं एक गाडी घ्या, दोन गाडी घ्या, तीन गाडी घ्या. ते घेतल्यावर महेंद्र तात्या आपण दोघं तिघं होतो. नागेशवाडीत काय बोलले, नागेशवाडीत काय बोलले? ए झिपऱ्या खाली बस, ए कदम्या, नागेशवाडीत काय बोलले लोक?
वंजारी समाजाचे लोक बोलले. सुरेश धसनी 2 वाजता फोन घेतला. माझ्या गाडीतून ऍक्सिडेंट झाला, दोन माणसं गेलते. सुरेश अण्णांनी सगळं काही नीट केलं. आमचे गाड्यावाले इतके खतरनाक आहेत, रेल्वेच्या गेटला धडका हाणते, काही करते, गोव्यात वरून खाली जाते बर का. त्याच 1 लाख 2 लाख खर्च येत असेल तर सुरेश धस तो 30-40 हजार. पंकूताई, तुम्ही माझ्यावरती असं वागायला नको होत. आणि कोणाबरोबर बी असं वागायला पाहिजे होतं, माझ्या बरोबर नाही. मी अतिशय प्रामाणिकपणे तुमच्या बरोबर आहे. मी कधी माझी सिनियरिटी दाखवली नाही. मी नम्रपणे तुम्ही जसं म्हणाल तसं केलं आजपर्यंत. आणि तुमच्यासाठी लोकसभेला तर काम केलंच. माझा अपमान होईल, समाज मला उलट बोला, हे अजिबात नाही. बीड जिल्ह्यात तुम्हाला कुठेही काळे झेंडे काय फडके दाखवले, आष्टी मतदारसंघात तसं काहीच झालं नाही. त्याला मोरल आमचं आहे. आम्ही पण विनंती केली, कोणी असलं काही करायचं नाही. आणि 32,000 अमुक मताचे लीड दिले. जे इकडच्या गावात मतदान झालं की तुमच्या जवळच्या कानात बोलणाऱ्यांनी तुम्हाला सांगायचं ती मतं ओबीसीचे मत आहेत. आता बघा ना, ओबीसीचे मत आहेत का कोणा? अरे जिथं 70% माळी समाजाचं गाव आहे, शेरी 70% माळी समाजाचं गाव आहे. संदीप तिथला सरपंच, संदीपचे भाऊजाई, आमच्या बाळूची मंडळी तर का किती मतं पडले? आमच्या समाजाचे 20% मत आहेत फक्त मराठ्यांचे. किती मतं पडलेत आपले? नाही, टोटल किती पडले? 1100 आपले गाव. एक मिनिट थांबा जरा. 11 फक्त शेरी गावापुरता 850 मतं मला आहेत. धोंडे साहेबांना 300 मत आहेत. जिथं 70% माळी समाज आहे, मराठा समाज 20% आणि अदर 10%, तिथं मत सुरेश धसला किती? 850. आणि सतत तुम्ही म्हणले हा देवेंद्र फडणवीसचा उमेदवार आहे, देवेंद्र फडणवीसचा. म्हणजे आयडिया तुमची अशी होती, तुमचे मत काढून घ्यायचे आणि मराठ्याच्या लोकांनी म्हणायचे फडणवीसचा उमेदवार ह्याला टाका पाड. म्हणजे मी इकडून मोकळा इकडून. असं झालं नाही, मी तिकडे बी मोकळा नाही झालो. संबंधित माझे, माझ्या दूध संघात समाज आहे. माझे 3-3 हजार लिटर दूध असलेले हे तिकडं वळ 3-3 हजार लिटर दूध असलेले काही चेअरमन आहेत माझ्या बरोबर, त्यांनी मत नाही दिले. आणि खालाटवाडे तर मलाच पाडणार ना.
बर का? आणि त्यांना वाटलं, अहो मराठा समाजाचे माग सुद्धा आम्ही प्रामाणिक मत दिले तुम्हाला, जर आकडेवारी काढा, बाकीकडे नाही पडले, काळजावर दगड ठेवून मत दिले. आणि आता सुद्धा तुम्हाला वाटलं तुम्ही अमक्या अमक्याचा उमेदवार असा नरेटिव्ह पसरवल्यावर इकडचा समाज मत नाही देणार, दिले मतच दिलेले. आणि माझं मत असं आहे, बबन बोललो मागच, त्यामुळं पंकूताई हे चांगलं केलं नाही तुम्ही. राजकारणात माझ्यासारख्या प्रामाणिक माणसाला गमावून बसलात तुम्ही आज. खूप मनाला वाईट वाटलं, काळजाला पिळवटून टाकेन इतकं वाईट वाटलं. माझ्या विरोधात कोण नव्हते यायला पाहिजे. मी तुमचा मान सन्मान राखला. नगरपंचायतीला सुद्धा तुम्हाला एकट्यांना बोलवलो, सगळं श्रेय तुम्हाला दिलत. या नगरपंचायतीत बघा, अहो जिल्ह्यात शहरात कुठंच सगळीकडे तुम्ही मायनस आहात. आष्टीमध्ये प्लस, कड्यात प्लस, शिरूरमध्ये प्लस तुम्ही आहात, पाटोद्यात सुद्धा प्लस तुम्ही आहात. चारही शहरात मी प्लस दिलं तरी बी मी भामटा कसा हो? मला भामट्याच्या यादीत नेऊन घातलं का तुम्ही? कोणत्या यादीत नेऊन घातलं? मी गद्दारी केली का तुमच्याशी? काही नाही केलं. प्रामाणिकपणे तुमच्या बरोबर राहिलो, प्रामाणिक काम केलं. आणि तुम्ही मात्र मला पाडा म्हणून स्वतः तुम्ही तरी फोन करायला नको होता. दोन चार जणांनी मला येऊन सांगितलं, मी बाबा ड्रायव्हर मान्य केलता, संकेत सानप मान्य केलता, मी अनंत गर्जे तुमच्या जवळचा पीए मान्य केलता आणि संतोष राज मान्य केलता, मधुकर गर्जे मान्य केलते. हेच लोक आहेत पंकजाताई, तुम्ही जिल्ह्यात आले की तुमच्या अवतीभोवती असते आणि तुम्हाला काही बनवते. अहो तुम्ही थोडंफार ऐकून घ्यायला पाहिजे. कोतवाल कोतवाल असतो आणि मालक मालक असतो. तुम्ही कोतवालांचं ऐकायला लागला, हे रगेले एवढं सोपं नाहीये. माझ्या खरंच नादी लागायचं काम नाही. ठीक आहे, जे होईल ते होईल राजकारणात, पण वाकून झोकून राजकारण करणारा नाही. झोकणार तुम्हीच म्हणत असतात, गोपीनाथरावांची शिकवण आहे, ओतणार नाही, मातणार नाही, कोणापुढं झोकणार नाही, मोडेन पण वाकणार नाही. अरे मी मोडेन, पण तुम्ही असं करायला नको. ते पण मान्य केलते. तुमचा कोणता अनुरोध सानप गाडीत, मी ज्या दिवशी तुम्ही सभेला आला, अनुरोध सानप ह्यांच्या गाडीत आलतो की तात्या आपणच इकडं, तुम्ही प्रकाश आपण इकडे सतराच्या उचला, सगळं करा. प्रीतमताईच्या मागच्या निवडणुकीत धोंडे साहेब फक्त प्रीतमताईचा दौरा आला की लगेच फक्त त्यांच्या दरवाजाच्या मागच्या बाकावर बसायचं आणि त्यांनी दरवाजा उघडला तर उतरायचं. एवढा झंटा फंटा कार्यक्रम यायला मेले. आम्ही सतराच्या उचलून स्टेजे लावून प्रीतम मत द्या बाबा, हे करा, ह्यासाठीच राहिले. आम्ही कधी बी असं पुढं पुढं करेल ना, लुलपी अवलाद नाही माझी. पुढं जाऊन असं का म्हणल्यास आम्हाला हे द्या, आम्हाला हे द्या, हा ना? नाही मिळालं तर नाही मिळालं, काही नाही मिळालं तरी चालेल. पाचव्या टर्मचा आमदार आहे. आता मी सुद्धा सिनियर आमदार झालोय, मी ज्युनियर नाही. आष्टी मतदारसंघात सुद्धा मी पाचव्या टर्मचा आमदार झालोय आणि पाचवी टर्म ही सिनियर मोस्ट टर्म असते. 5 टर्म मी राजकारण केलंय, परंतु असं केलं नाही. पंकूताई माझ्यासारखा पंकूताई हा शब्द वापरतो, त्याचं कारण असं आहे, गोपीनाथराव त्यांना पंकू म्हणायचे आणि आमच्यापेक्षा लहान होत्या, त्या लहान होत्या म्हणून पंकूताई म्हणणं म्हणजे वेगळं नाही. त्यांना मुंडे साहेब पंकू म्हणायचे, मी सुद्धा पंकूताई म्हणतोय बर का. पंकजा ताई सुद्धा नाही. अहो ताई, तुम्हाला ताई साहेब म्हणलं मी, ताई साहेब म्हणलं, तुम्ही काय मान राखला माझा? असं कसं काय केलं तुम्ही? हे करायला नको होतं. तुम्ही जे नको ते केलं. मला पाडायला निघाला आणि ही शिट्टी आणताय माझ्या विरोधात. अरे हे एवढं मोठं बदगाड आहे पंकूताई, हे कवर हलवा हलणारच नाही. आता तर हे बदगाड परत येतच नाही कधी. आणि यांच्या संस्थेवर काम करणाऱ्या मास्तरांनो, आज संध्याकाळी जल्लोष साजरा करा. हे मोठा लट, हे बिनकामाचा बोका हा परत कधी उभा राहणार नाही. आणि परत उभा राहिलं तर लाखानेच पाडेल बर का. तुम्ही जरा जल्लोष साजरा करा म्हणा. जिया भाई, इनके पास आपका कुछ होगा तो भेज दो. आणि तुम्ही हा जाऊ द्या, आम्हाला म्हणलं कटप्पा आणि हे बाहुबली आहे. कशाचा बाहुबली कोणाला? अरे बाहुबली ह्याला म्हणते, ह्याला बाहुबली बर का? म्हणून माझी विनंती आहे, मी जास्तीच वाकडं तिकडे बोलणार नाही. मी एवढंच म्हणे, मला 4 दिवस झालं माझ्या मनाला लागले, खरंच माझ्या बाय हार्ट मनाला लागलंय. पंकूताई असं कसं करू शकता? पंकूताई माझ्या विरोधात कस काय वागू शकता? माझ्या विरोधात आदेश कस काय देऊ शकता? तुम्ही राष्ट्रीय सचिव आहे, भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय सचिव आहेत. राष्ट्रीय सचिव असताना सुद्धा तुम्ही कमळ चिन्ह पाडा आणि शिट्टीला निवडून आणा असं कस काय म्हणू शकता? तुम्ही म्हणाला ही शिट्टी वाजणारच नाही. कोणाच्या हातात दिली पंकूताई तुम्ही शिट्टी? ज्याला स्वतःचा चिन्हच विसरून हे तुतारी वाजवा म्हणताय. उद्या परादिवशी ह्यांचं चिन्ह काय हे सुद्धा विसरून जाते बर का. आणि पुढं सुद्धा तयारीला लागा यांच्या बरोबर. हा, जिल्हा परिषद पंचायत समितीला सुद्धा तिथं वर उठले तर बरं होईल बर का. परंतु मला खूप माझ्या खरंच बाय हार्ट माझे वडील गेले त्यावेळेस मला खूप मनाला लागलं बरं का. अहो माझे वडील त्यावेळेस ज्यावेळेस मी मुंडे साहेबाच्या विरोधात चाललो होतो त्यावेळेस दासा दादा माझा म्हणला होता की जाऊ नको. पंडित अण्णाचे त्यांची दोघांची दोस्ती फार वेगळी होती. माझे वडील नको म्हणले होते. शिवाजी नाकाडे जिल्हा परिषदेचे सदस्य होते, भाऊ तुम्ही होते, म्हणले होते आपण दादागिरी करू, याव करू त्याव करू. मी म्हणलं एकदा आपण दादागिरी करू पण आयुष्यभर हा टेकूर आपल्यावर राहील वंजारी समाजाचा. मी म्हणलं असं करणं शिवाजी नाकाडेंना मी तुम्हाला सांगतो, शिवाजी नाकाडेंना जामगावला बोलवून घेतलं. माझ्या बापाने बांधलेल्या मंदिराच्या तिथं बोलून म्हणलं शिवाजी माझ्या बरोबर यायचे का मुंडे साहेबाबरोबर राहायचं? ते म्हणला मी मुंडे साहेबाबरोबर राहतो. कधी त्याला काय बोलवणार, लख लाख तू मुंडे साहेबाबरोबर राहा, समाज तुझ्यावर नाराज होईल, वंजारी समाज आक्रमक आहे, तुझ्यावर नाराज होईल, माझ्या बरोबर येऊ नको. पण रावसाहेब शिरसाट हा जरी वंजारी समाजाचा होता तरी तो माझा जिल्हा परिषद सदस्य माझ्या घरातला बरं का.
तो त्याही वेळेस माझ्या बरोबर आत्ता सुद्धा बसला असेल इथं कुठंतरी असेलच, इथंच असेल. हा या रावसाहेब शिरसाट माझा जिल्हा परिषद सदस्य उभा आहे. अरे खरं तर मी ह्याला जिल्हा परिषदचा अध्यक्ष करायला पाहिजे होतं रे. हे बिनकामाचा ठोंगणाऱ्या केला मी जिल्हा परिषदचा अध्यक्ष. ते म्हणतो प्रवेश करतो इकडं तिकडं. अरे लाज वाटली पाहिजे तुला. एक मोटरसायकलवर हिंडत होता तो आणि मी जिल्हा परिषद माझ्या भावाने गल्लोरीने दगड खाल्ले, मी दगड खाल्ले त्यावेळेस माझं डोकं फुटलं, माझ्या भावाचं डोकं फुटलं. याच ह्या डॉक्टर राऊतचं डोकं फुटलं होतं का? आमचं फुटलं होतं. माझ्या भावावर ते गल्लोरी, नंतर मग आम्ही गल्लोरी चालवल्या उलट्या कुठून झालं गेलं सगळं मिटलं होतं. गोपीनाथराव मनात काही ठेवणारे माणूस नव्हते. मी जरी लोकसभेची निवडणूक मुंडे साहेबाच्या विरोधात लढली होती, कुठं वाकायचं कुठं झुकायचं हे गोपीनाथरावांनी आम्हाला शिकवलं. या कानाने कोणी चुगली केली तर या कानाने सोडून द्यायचे सुरेश, हे मला त्यांनी सांगितलं. आजही तेच करतो. लय जरी कोणी कागाळ्या केला तर मी कोणाचे वाटोळे करीत नाही बर का. आणि कुठं गोपीनाथरावांच्या हाताखाली वागलो मी. पंकजाताई, पंकूताई, तुम्ही चांगलं नाही केलं, आई शपथ चांगलं नाही बर का. हो हे बरं नाही केलं तुम्ही. आणि आम्ही तुम्हाला आता तरी विश्लेषण करा, आता तरी की तुम्हाला लोणी सय्यद मीर या गावामध्ये, लोणी सय्यद मीर कोणी लोणीचं वर हात करा. हे बघा इथे एवढे लोक लोणी सय्यद मीर जिल्हा परिषद गटात, जिल्हा परिषद गटात एक सुद्धा वंजारी समाजाचं मतदान नाही, एक मतदान नाही. दरेकर नाना सुद्धा तिकडं काम करीत होते, नाना आहे तिथं करीत होते का नाही नाना? फक्त 8 मत बजरंग बाप्पाला जास्त आहे. किती? खरं सांगा ना. त्यावेळेस लोकसभेला 8 मत, 8 3000 मताचं गाव आहे, फक्त 8 मत फक्त बजरंग बाप्पाला जास्त आहे. पण आमची इज्जत आहे का नाही? आमच्या लोकांनी मत दिलेत का नाही? आणि आता फाकड्याला सुरेश धसला बघा ना किती मत पडली आता. पण मग तुम्ही कसं म्हणता की इकडच्या मराठा समाजाने आम्हाला मत दिलं नाही? मराठा समाजाने मत दिले तुम्हाला, तुम्ही मान्यच करत नाही. आणि तुम्ही हाकेला गोंडस बाळ म्हणता.
कुठून हाके आणला? कुठून हाके आणला हा? इकडे येतो, भीमराव धोंडेला निवडून आणतो, सुरेश धसला पाडतो. हाके, तुम्हाला माहित नसाल, दोन दोन जिल्हा परिषदचे अध्यक्ष धनगर समाजाचा करणारा सुरेश धस. आता जिल्हा परिषद सदस्य करणारा मी आहे, पंचायत समितीचा सभापती करणारा सुरेश धस. ओपन जागेवर वंजारी समाजाचा गोवर्धन सोनप, रेखा सानप यांना ओपन जागेवर निवडून आणून पाटोदा तालुक्याचा सभापती करणारा सुरेश धस. तुम्ही आम्हाला ओबीसीचं ज्ञान शिकवणार आणि 11-11 वेळा येतो हाके. कुठून येतो, कसा येतो? आणि 50 आमदार आम्ही काढणार, त्याच्या यादीत आष्टी मतदारसंघात भीमराव धोंडे यांना मते द्या. अरे हे पाखाल किती वाईट झालं. हाके गोंडस बाळा, येतो अजून कव्हर बी. हाके महाराज, नुसतं बोलण्यावर 5000 मत पडलेत माढा मतदारसंघात आणि 3,82,000चा कारभार ह्यापलायला निघाले. तिकडं कुठं, तिकडंच भाषण करा. मी ओबीसी वगैरे हे असलं मला कधी मी शिवलं नाही हो. मी कोणत्या समाजाचं काय केलं नाही, कधी वाईट केलं नाही. अरे गुरव समाज माझ्या बरोबर, नाभिक समाज माझ्या बरोबर, सुतार माझ्या बरोबर, सोनार माझ्या बरोबर, कंकैया समाज, कंकैया सुद्धा माझ्या बरोबर. कंकैयाचा जिल्हा पण अध्यक्ष केला का नाही? अरे ढोर समाजाचं मतदान किती? किती मतदान? 180 मतदान, 180, 180 मतदान येतात त्या यांचं. मी कंकैया समाजाचा, हा ढोर समाजाचा नगराध्यक्ष करून दाखवला. माझ्याजवळ जात नाही पात नाही हो. आणि हाके साहेब, कोणाच्या विरोधात बोलताना थोडस तारतम्य बाळगून बोललं पाहिजे. कोणाच्या विरोधात बोलताय तुम्ही? 80%, 85% धनगर समाजाचं मतदान मला झालं आता. शेंडगे 85% जरा आकडे बघा. 93 शेंडगेवाडी पासून सिंगारवाडीपर्यंत धडा धडा मी नाव सांगतो. शेंडगेवाडी, भोजेवाडी, कोकरेवाडी, सोनावाडी, हाकेवाडी, हा मंगरुळ आमचं, काकसिंग शेखले, सगळे भुरेवाडी, हा माळपाची वाडी, सगळ्या तोंड पाट्यात आके साहेब, सगळ्या वाड्यांनी फिरायला 5 वर्ष लागते. तुमचेच पाहुणे रावळे तिथं. धनगर समाजाचा टॉप मेंबर सुद्धा मी केलाय दादा हरदास. हे असलं जातीपातीचं राजकारण आम्हाला शिकवा नाही. आपल्या सगळ्यांना विनंती करतो का उन्माद आणू नका आणि सगळ्यांनी आपापले लोकांचे काम करा, पाया पडा, लोकांच्या सहकार्य करा. विठ्ठल आप्पा या ठिकाणी आले, मी त्यांचा आभार मानतो. बन्सी भाऊ सुद्धा आले. आणि गावाकडे जाताना शांततेत जा, सहकार्य करा आणि लोकांचे काम करा, एवढीच विनंती करतो.
सुरेश अण्णा, तुम आगे बढ़ो. राष्ट्र का नेता कैसा है, कैसा है?